श्री स्वामी समर्थ. आज आपण संत्र्यापासून रेसिपी बघणार आहोत आणि तुम्ही बघू शकता जसा बॉम्बे कराची हलवा असतो ना तशीच ही रेसिपी तयार झालेली आहे. आता ही योग्य प्रमाणामध्ये आणि परफेक्ट अशी कशी बनवायची हे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण ही जी रेसिपी आहे ती फक्त 3 साहित्यामध्ये तयार झालेली आहे आणि तुम्ही एकदा बनवलीत की अजिबात 4-5 दिवस खराब होत नाही आणि एकदम झटपट अशी ही तयारसुद्धा होते. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघू शकता किती मस्त आणि परफेक्ट प्रमाणामध्ये जसा बॉम्बे कराची हलवा असतो त्याच पद्धतीने हा संत्र्याची हलवा किंवा मग बर्फी तयार झालेली आहे. आता त्यासाठी लागणारा अगोदर आपण साहित्य बघूया किंवा मग अगोदर पूर्वतयारी काय करायची ते बघून घेऊया. तर मग बघा इथे हलवा बनवण्यासाठी किंवा मग ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला संत्री लागणार आहेत. आता ह्या संत्र्याचा आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे, रस काढून घ्यायचा आहे. आता हा रस काढण्यासाठी आपल्याला मिक्सरचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही मिक्सरचा वापर केलात आणि मिक्सरमध्ये हे संत्री फिरवून घेतलं तर हा रस आहे तो कडू होण्याची सुद्धा शक्यता असते. तर मग अशा पद्धतीने जर तुमच्याकडे ज्यूस काढण्याचा भांडा असेल तर त्याच्यावरती काढू शकताय ज्यूस, किंवा मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संत्र्याचे 2 भाग करून मिक्सरच्या साहाय्याने सुद्धा याचा ज्यूस काढू शकताय. तर मग बघू शकता इथं संपूर्ण जी संत्री आपण घेतलेली त्याचा इथे मी ज्यूस काढून घेतलेला आहे. आता तो किती निघालेला आहे ज्यूस ते आता आपण मोजून घेऊया. एखादी घरातील वाटी सेट करायची जेणेकरून आपल्याला जे संपूर्ण साहित्य घेणार आहोत बाकीचं ते सुद्धा आपल्याला परफेक्ट प्रमाणामध्ये इथे घेता येईल. संत्र्याचा ज्यूस आता आपण वाटीमध्ये जो काढलेला आहे त्याला नेहमी आपल्याला गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील एखादी समजा बी जर राहिली असेल तरीसुद्धा आपल्याला ती व्यवस्थितपणे काढता येईल. आता ही जी संत्र्याची सालं राहिलेली आहेत ती आपल्याला अजिबात टाकून द्यायची नाही, त्याचीसुद्धा एक रेसिपी तयार होते. आता ही काय रेसिपी आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. चला हलवा किंवा मग बर्फी बनवायला तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली. थोडीशी कढई गरम झाली की त्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे. साधारण मी 3-4 चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो ज्यूस काढून ठेवलेला संत्र्याचा तो टाकायचा आहे. अगोदर पाणी याच कारणाने टाकलेलं आहे की जर तुम्ही डायरेक्ट ज्यूस टाकला तर तो थोडासा लागण्याची किंवा मग त्याला स्मेल येण्याची शक्यता असते, म्हणूनच अगोदर मी थोडंसं इथं पाणी टाकलं, त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला ज्यूस टाकून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे साखर. आता ज्या वाटीने आपण इथे संत्र्याचा रस घेतलेला त्याच वाटीने इथे पाऊण वाटी एवढी मी इथे साखर घेतलेली आहे. आता त्या साखरेला टाकायचं आणि आपल्या लो फ्लेमवरतीच ही साखर आहे ती विरघळवून घ्यायची आहे. आपल्याला हा संत्र्याचा रस आहे तो आटवून घ्यायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा आहे. चला, काही वेळाने इथे हा संत्र्याचा रस होता त्याला मस्त अशी उकळ आलेली आहे आणि त्यातील जी साखर आहे ती सुद्धा विरघळलेली आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या जो रस आहे त्याला ऑरेंज कलर नसून येलो कलर आहे, पण आपण संत्र्याची बर्फी बनवते तर मग थोडासा कलर त्यामध्ये ऑरेंज कलर आपण ॲड करूया. जो फूड कलर असतो ना ऑरेंज, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला टाकायचा नसेल हा ऑरेंज कलर तर नाही टाकला तरीसुद्धा जमू शकते. आता मी थोडासा इथं ऑरेंज कलर टाकलेला आहे आणि त्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये महत्त्वाची वस्तू टाकायची आहे जी इम्पॉर्टंट आहे, त्याचं स्टेक्चर त्याचं एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हा हलवा किंवा मग बर्फी तयार होण्यासाठी. तर इथं घेतलेला आहे मी कॉर्नफ्लॉवर किंवा मग आरारोट पावडर. तुम्ही काहीही घेऊ शकताय, कॉर्नफ्लॉवर घ्या किंवा मग आरारोट पावडर घ्या. जेवढा आपण संत्र्याचा रस घेतलेला आहे तेवढीच आपल्याला इथं पावडर किंवा मग कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला लिक्विड बनवून घ्यायचं आहे किंवा मग पातळ अशी याची प्युरी किंवा मग पाणी बनवून घ्यायचं आहे. अजिबात हे जाड ठेवायचं नाही. एखाद वेळ थोडंसं पाणी जर जास्त झालं यामध्ये तरीसुद्धा जमू शकते, पण आपल्याला ही जी पेस्ट किंवा मग जे आपण पीठ मिक्स करणार आहोत कॉर्नफ्लॉवर किंवा मग आरारोट पावडर ते जाड नसलं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पातळ झालं तरीसुद्धा जमू शकते. आता बघू शकता 1-1.5 मिनटं लागलेला मला ते मिक्स करण्यासाठी. आता हे 1-1.5 मिनटं लो फ्लेमवरतीच हा रस शिजत होता. मी अजिबात ही गॅसची फ्लेम आहे ती बंद केली नव्हती, लो फ्लेम करून ठेवलेली. आता यामध्ये जे आपण पाणी करून ठेवलेलं आहे कॉर्नफ्लॉवर किंवा मग आरारोट पावडरचं ते टाकायचं आहे. पण पाणी टाकताना आपल्याला कंटिन्यू ह्याला परतत राहायचं आहे. एकदाच टाकून त्याला नंतर परतायचं नाही आहे, नाहीतर आरारोट पावडर किंवा मग कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्या गुठळ्या होऊ शकतात आणि अजिबात एकसारखं हे परतलं जाणार नाही. त्याच कारणाने आपल्याला हे टाकत टाकतच ह्याला परतत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे कंटिन्यू परतत राहायचं आहे, अजिबातही थांबायचं नाही आहे परतण्याचं, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता लो फ्लेम करूनच आपल्याला हे घट्टसर होईपर्यंत कंटिन्यू परतायचं आहे. चला, इथं बघू शकताय तुम्ही हे मिश्रण आहे ते पूर्णपणे घट्टसर झालेलं आहे. आता हे परतण्यासाठी मला साधारण 1.5-2 मिनटं लागलेली आहेत. लो फ्लेमवरतीच आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी इलायची पावडर टाकलेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता इलायची पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे रोज इसेन्स किंवा मग रोज वॉटरसुद्धा ॲड करू शकताय किंवा मग ऑरेंज फ्लेवरचं तुमच्याकडे इसेन्स वगैरे असेल तो टाकला तरीसुद्धा जमू शकते. अजून हा हलवा आहे किंवा मग ही बर्फी आहे ती सेट करण्यासाठी तयार झालेले नाही आहे, त्याच कारणाने आपल्याला लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि याला कंटिन्यू परतत राहायचं आहे.
आता हा जो हलवा आहे त्याला थोडीशी चकाकी येण्यासाठी किंवा मग ग्लाससारखा एकदम चकचक दिसण्यासाठी ह्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. अगोदर मी 1 चमचा तूप ॲड केलेला आणि ढवळून घेतलेलं, पुन्हा एकदा 1 चमचा तूप ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घेणार आहे. आता हे जे कढईचं मिश्रण आहे ते सुटत नाही, एकसारखा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कढईचं मिश्रण एकसारखं गोळा तयार झाला की समजून जायचं की आपलं हे मिश्रण आहे ते हलवा किंवा मग बर्फी सेट करण्यासाठी तयार झालेलं आहे. इथे जे तुपाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी किंवा मग जास्त करू शकता. एकदम मस्त असा ग्लाससारखा त्याला चकचकपणा येण्यासाठी तुम्ही तूप आहे ते थोडंसं जास्त टाकलं तरीसुद्धा जमू शकते. तर बघा इथे हलवा आहे तो तयार झालेला आहे. आता आपण लगेच त्याला सेट करून घेऊया. तर सेट करण्यासाठी मी जो आपण कुकरमध्ये डबा वापरतो तोच घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ट्रे असेल तो घेतला तरीसुद्धा जमू शकते किंवा मग एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा जमू शकते. जे काही आपण बर्फी किंवा मग हलवा सेट करण्यासाठी भांडं घेणार आहोत त्याला तूप किंवा मग तेल लावून घ्यायचं आहे. थोडीशी मी इथे गार्निशिंगसाठी सीड्स टाकलेले आहेत, तुम्ही याऐवजी ड्रायफ्रूट टाकले तरीसुद्धा जमू शकतात. आणि जो आपण हलवा तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये सुद्धा या बिया टाकलेल्या आहेत आणि चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हलवा आपल्याला सेट करण्यासाठी अगोदर ही तयारी करून घ्यायची आहे आणि हे हलवा आहे तो लगेच आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. जर हा हलवा कढईमध्येच गार झाला तर तो तसाच सेट होण्याची सुद्धा शक्यता असते. तर मग बघू शकता मी ह्या डब्यामध्ये ह्या हलव्याला टाकून व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. आता ह्याला एकसारखं करण्यासाठी किंवा मग एकदम व्यवस्थित असं पसरवण्यासाठी एखादा चमचा किंवा मग एखादी वाटी घ्यायची, पण त्याला तूप लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असा हा सेट करता येतो आणि अजिबाती जे भांडं घेणार आहोत त्याला अजिबाती चिटकत नाही. थोडंसं वरून तूप टाकायचं आणि व्यवस्थित त्याला एकसारखं आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. वरून तूप टाकल्याने जसा आपला मार्केटमध्ये हा हलवा मिळतो ना त्याच प्रकारे हा हलवा आहे तो तयार होतो किंवा मग ही बर्फी आहे ती एकदम तशाच रंग रूप टेक्स्चरमध्ये तयार होते. चला आता ही हलवा किंवा मग बर्फी आहे ती व्यवस्थित अशी मी सेट करून घेतलेली आहे. थोडेसे मी त्या गार्निशिंगसाठी ज्या बिया घेतलेल्या, सीड्स घेतलेल्या त्याच टाकून घेणार आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित असं प्रेस करून घेणार आहे, म्हणजे त्या व्यवस्थित अशा चिटकल्या जातील आणि निघणारसुद्धा नाही. आता हा जो हलवा आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला ह्याला कट करायचा आहे. अजिबात ही घाई करायची नाही आहे, नाहीतर हलवा आहे तो व्यवस्थित असा कट होणार नाही, ही बर्फी आहे ती व्यवस्थित अशी कट होणार नाही. तर मग थोड्या वेळाने हे हलवा किंवा मग बर्फी आहे ते मस्त अशी सेट झालेली आहे.
आणि व्यवस्थित अशी कट करण्यासाठी तयार झालेली आहे. आता जो आपण डबा घेतलेला आहे त्याचे जे काट आहेत ते आपण अगोदर सोडवून घेऊया, म्हणजे हा जो हलवा आहे तो पटकन निघेल. तर मग बघा इथे डब्यावरती अशी एखादी प्लेट ठेवायची आणि जो डबा किंवा जे आपण भांडं घेतलेलं आहे त्या अशा पद्धतीने पलटी करायचा आहे. आणि बघू शकता किती भारी असा इथं बॉम्बे कराची हलवा असतो त्याच पद्धतीने ही बर्फी किंवा मग हलवा तयार झालेला आहे. एकदम भारी रेसिपी आहे. आता ही आपण कट करून बघूया की व्यवस्थित अशी तयार झालेली आहे की नाही, ती सेट झालेली आहे की नाही ती. तर मग तुम्ही बघू शकताय मस्त अशी ही बर्फी आहे ती सेट झालेली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने अजिबातही जास्त वेळ न घेता फक्त 3 साहित्यांमध्येच ही बॉम्बे कराची हलवा किंवा मग संत्र्याची बर्फी मस्त अशी तयार झालेली आहे आणि एकदम हेल्दीसुद्धा आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतायत आणि ही एकदा बनवलीत की साधारण 4-5 दिवस अजिबातही खराब होणार नाही. एकदम मस्त आणि झटपट रेसिपी आहे. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला अशाच आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.